पालकमंत्रीपदाचा वाद विशेषतः रायगड जिल्ह्याचा बराच महाराष्ट्रभर गाजतोय. आता एवढं मोठं बहुमत असलेल्या सरकारला रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाचा वाद सोडवता येत नाही, हे खरं तर दुर्दैव आहे. आता रायगडमध्ये बरीचशी विकास कामं आहेत. बांधकाम विभाग आहे, जिल्हा परिषद आहे, ग्रामीण रस्ते, काही रस्ते, या सगळ्यांचा जो निधी असतो तो जिल्हा नियोजनमार्फत मंजूर केला जातो. शासनाने तसं GR आहे की, आणि ही घटनात्मक तरतूद आहे की कायदा पालकमंत्री जो असतो तो त्या मंडळ जिल्हा नियोजनचा अध्यक्ष असतो, त्याच्यामार्फत ह्या सगळ्या निधी वितरण केलं जातं. आता हा महिना चालू आहे फेब्रुवारी, मार्च अखेर हा निधी सगळा खर्च करायचा असतो. आता आपले हा निर्णयच होत नाही पालकमंत्री कोणी असावं, पालकमंत्री द्यावा शासनाने लवकरात लवकर, जेणेकरून जी खोळंबलेली विकास कामं आहेत किंवा आता अधिकारी पण आता अधिकारी वर्ग पण शांत आहे, कारण काय निधीच नसल्यामुळे कामं ठेकेदारांचं आपल्याला माहितीच आहे, ठेकेदारांनी संप पुकारलेला, म्हणजे अशातर्फे विकास हा ठप्प झालेला आहे. हा विकास मार्गी लावण्यासाठी शासनाने विशेषतः मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर पालकमंत्र्याचा निर्णय मार्गी लावावा.